नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि तामिळनाडू राज्यातील चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे तीनशे वाहनांमधून चार हजार पाचशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी एक हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त तीन हजार तीनशे रुपये आणि सरासरी तीन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच चेन्नई येथे आज पंचेचाळीस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये गोल्टी कांद्याला दोन हजार आठशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर गोल्टा कांदा तीन हजार रुपयांपासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे तीन हजार सहाशे रुपयांपासून तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला तीन हजार सातशे रुपयांपासून तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. फुलबिग साईज कांदे तीन हजार आठशे रुपयांपासून तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तर एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार नऊशे रुपयांपासून चार हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. आंध्र प्रदेश येथील नवीन कांद्याला तीन हजार रुपयांपासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.